आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी.
अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे शान से बोल, ईमान से बोल. अरे लेकर झंडा, अरे लेकर झंडा, हाथ में डंडा, अरे हाथ में डंडा, अरे बोल मेरे भाई, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे शान से बोल, अरे सदन सबक से, अरे सदन सबक से, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे भाई, अरे बोल मेरे साथी, बोल मेरे साथी, अरे दादा तू भी बोल, अरे दादा तू भी बोल, ताई तू भी बोल, ताई तू भी बोल, अरे जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल.
जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस बी टी व्हीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, जसं आपल्याला माहिती आहे की बुद्धगया मुक्ती आंदोलन गेल्या कित्येक दिवसापासून बुद्धगयाच्या महाबोधी विहार बिहारमध्ये सुरू आहे आणि आज आपण आहोत बुद्धगया महाबोधी विहार आंदोलनस्थळी आणि आज इथं सम्राट अशोक जयंती मोठ्या संख्येने साजरी केली जात आहे. पाहूया तिथली वास्तविक दृश्य. आपण आज बुद्धगयामध्ये आहोत आणि लाईव्ह आपण इथं बुद्धगयाचे चित्र आपल्याला दाखवणार आहोत. तर बघूया की आज सम्राट अशोक जयंतीच्या निमित्ताने धरणे आंदोलन तर आहेच, पण सम्राट अशोक जयंती पण या ठिकाणी साजरी केली जात आहे. आपण पाहू शकताय की हा एक विचारमंच तयार करण्यात आलेला आहे, जिथं सम्राट अशोकाची जयंती इथं मोठ्या प्रमाणामध्ये साजरी होणार आहे.
भाई सभी जोरदार नारे लगाएंगे.
पूर्ण आपण पाहू शकता भिक्षू संघ, इकडे भिक्षू संघ एका बाजूला बसलेले आहेत.
आपके सामने मंच से आवाज आएगी, उस हिसाब से आप लोग बोलेंगे.
भिक्षू पूर्ण संपूर्ण भिक्षू संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सभी साथियों को जय भीम.
भिक्षू संघ आणि या ठिकाणी उपासक, बाहेरून आलेले उपासक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
अरे आवाज आनी चाहिए, जय भीम, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, सम्राट अशोक जी के जय जयकार.
आपण पाहू शकता आहेत की संख्या जरी कमी दिसत असेल, आता सध्या त्यांना उपासकांना नाश्त्याची जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
तो साथियों, ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरम के माध्यम से हम लोग महाबोधि महाविहार मुक्ति आंदोलन चला रहे हैं, उसका आज का तिरपनवा दिन है और साथ ही साथ आज हमारे महानायक जिन्होंने महाबोधि महाविहार
तर सर्व तिकडे वेळ गेलेले आहेत आणि भिक्षू संघ कार्यक्रमाच्या दोन्ही बाजूला पूर्ण भिक्षू संघ जो आहे हा या ठिकाणी उपस्थित. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भिक्षू संघाने या आंदोलनाची धुरा जी आहे आपल्या खांद्यावरती घेतलेली आहे आणि त्यांना सहकार्य म्हणून उपासक हे आहे खूप दूर दूर सर्वत्र इतरत्र परिसरातून उपासक मोठ्या संख्येने इथं जमा होत आहेत. आपण पाहू शकता आहे की भिक्षू संघांचं इथं शिस्तबद्ध पद्धतीने आगमन झालेलं आहे आणि आज जे इथं धरणे आंदोलन बोधी महाबोधी विहार मुक्तीकरता कित्येक दिवसापासून जो आंदोलन इथं सुरू झालेला आहे, त्या आंदोलनाला सहकार्याने पाठिंबा आणि बळकट करण्याकरता संपूर्ण भिक्षू संघ या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि आज या ठिकाणी सम्राट अशोक जयंतीचा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थिती खूप दुरून दुरून जे आहेत उपासक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. सर्व उपासक आलेल्या उपासकांना बाजूलाच नाश्ता या जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आराम करण्याकरता आराम करण्यासाठी सुद्धा इथं व्यवस्था केलेली आहे.
सम्राट
आपण पाहू शकताय की या कार्यक्रमाकरता धरणे आंदोलनाकरता या मग इथं उपस्थित जो आहे याच्याकरता इथं सगळ्या उपासक उपस्थित झालेले आहेत आणि सगळ्या बाहेरून येणाऱ्या उपासकांकरता इथं बाजूला जेवणाची व्यवस्था सुद्धा इथं केली गेलेली आहे. आणि आपण पाहू शकताय की आंबेडकरवादी संघर्ष समिती नागपूर बहादुरामधून आलेले आंबेडकर संघर्ष समिती या ठिकाणी या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये हातभार लावताना दिसत आहे. आपण पाहू शकताय की शिस्तबद्ध पद्धतीने सगळ्यांना इथं भोजन देण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने सुद्धा आंबेडकरवादी संघर्ष समिती नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामधून आलेले सर्व इथं हातभार लावताना पाहायला मिळत आहेत.
हमारे महाराष्ट्र के कितने लोग हैं महाराष्ट्र के? मैं थोड़े मराठी में नारे लगा रहा हूँ। हाँ,
सर्व इथं शिस्तबद्ध पद्धतीने सर्व आलेल्या उपासकांकरता जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथं उपासकांची गर्दी आपण पाहू शकताय.
सब लोग सही है, सही रहेगा।
सर्व व्हॉलेंटियर्स, आंबेडकरवादी संघर्ष समितीचे पदाधिकारी सुद्धा नगरपंचायत बहादुरा क्षेत्र नागपूरमधून आलेले इथं या ठिकाणी सहकार्य करत आहेत. एक व्हॉलेंटियरची चांगली भूमिका इथं पार पाडत आहे.
प्रियदर्शी मा प्रियदर्शी सम्राट अशोक की जय। अरे अरे जोर से बोलो, अरे जोर से बोलो, अरे और जोर से, अरे करेगा। अरे महाबोधि महाविहार मुक्त कौन करेगा? अरे हम करने के लिए आवाज तो आनी चाहिए। अरे महाबोधि महाविहार मुक्त कौन करेगा?
आपण पाहू शकता की नागपूर परिसरातून नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामधून सुद्धा काही लोक या धरणे आंदोलनाला सहकार्य आणि सम्राट अशोक जयंतीच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत.
अरे कौन लड़े? बोल मेरी बहना, अरे जोर से बोल, अरे ताकत से बोल, अरे शान से बोल, अरे शान से बोल, अरे ईमान से बोल, अरे ईमान से बोल, अरे बी टी एक्ट पे, अरे बी टी एक्ट पे, अरे जोर से बोल, अरे और जोर से।